महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर ज्या प्रकारचे आकडे आले त्यानंतर लगेचच सरकार स्थापन होईल आणि सुरळीत कारभार सुरू होईल असं सर्वांनाच वाटलं होतं. कारण विरोधी आमदारांची संख्या बघता ते काही विरोध करण्याच्या परिस्थितीत आहेत असं दिसत नव्हतं. पण सरकार स्थापन व्हायला झालेला उशीर, त्यानंतर मंत्रिमंडळ बनवण्यासाठी लागलेला वेळ आणि आता मंत्रिमंडळ बनल्यानंतर इच्छुकांच्या नाराज्या, या सगळ्या गोष्टींचा सामना आता सरकारला करावा लागतोय. या सर्वाधिक चर्चा होते ती छगन भुजबळांच्या नाराजीची. छगन भुजबळांनी आपली नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली आहे. एवढंच नाही तर ते अधिवेशन सोडून मतदारसंघात परत गेलेत. तिथं त्यांनी समर्थकांच्या भेटीगाठी आणि मेळावे घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळं आता chagan bhujbal काय निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. मुळात भुजबळांना मंत्रिपदावरून का डावललं गेलं? ते पक्ष बदलतील का? जर त्यांनी पक्ष बदलला तर ते कोणत्या पक्षात जातील? या सर्व गोष्टींची चर्चा आता व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळं महाराष्ट्राला पडलेल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं काय असू शकतात हे समजून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि भुजबळ ajit pawar गट सोडतील असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याआधी जर तुम्ही logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. छगन चंद्रकांत भुजबळ शिवसेनेच्या मुशीत तयार झालेलं एक लढवय्या नेतृत्व. या लढवय्या बाण्याच्या आणि संघर्ष करण्याच्या उपजत गुणाच्या बळावरच या माणसानं महाराष्ट्राच्या राजकारणावर एक वेगळा ठसा उमटवला. भुजबळांची मतं तुम्हाला पटवत किंवा न पटवत, पण त्यांना आजपर्यंत राजकारणात जे काही मिळालं ते त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर मिळवलंय हे सर्वांनाच मान्य करावं लागेल. भुजबळांच्या या राजकीय प्रवासात आक्रमकता हा त्यांचा स्थायी भाव राहिला आहे. विरोधकांवर संपूर्ण ताकदीनिशी तुटून पडायचं हे भुजबळांचं अगदी सुरुवातीपासूनचं वैशिष्ट्य राहिलंय. मग त्यांनी शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर बाळासाहेबांना केलेला विरोध असेल, राष्ट्रवादी फुटल्यानंतर पवारांवर चढवलेला हल्ला असेल किंवा मराठा ओबीसी संघर्षात मनोज जरांगे पाटलांसोबत त्यांचं झालेलं शाब्दिक युद्ध असेल, या सगळ्या संघर्षात आपल्याला त्याची काय किंमत चुकवावी लागेल याची भुजबळांनी कधी फारशी पर्वा केली नाही. यातल्याच एका संघर्षाची किंमत त्यांना सध्या चुकवावी लागते असं दिसतंय. तो संघर्ष म्हणजे मनोज जरांगे पाटलांसोबत झालेला त्यांचा संघर्ष. ते कसं ते सुद्धा सांगतो. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं. त्यांनी ओबीसीमधून मराठा आरक्षणाची मागणी केली. त्यामुळं ओबीसीमध्ये एक अस्वस्थता पसरली. त्यात जरांगे पाटलांच्या विरोधात बोलणं म्हणजे मराठा समाजाला अंगावर घेणं असं समीकरण तयार झालं. त्यामुळं कोणताच नेता उघडपणे जरांगे पाटलांच्या विरोधात बोलायला धजावत नव्हता.
या काळात भुजबळांनी जरांगे पाटलांच्या विरोधात मैदानात उतरून शड्डू ठोकला. यामुळं मराठा समाज विरुद्ध छगन भुजबळ असा सामना उभा राहिला. या छगन भुजबळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री होते. त्यामुळं अजित पवारांवर सुद्धा मराठा समाजाची नाराजी ओढवली. मराठा समाज ही राष्ट्रवादीची प्रमुख वोट बँक आहे. ही वोट बँक नाराज करणं हे अजित पवारांना परवडणारं नाहीये. त्यात आता जरांगे पाटील पुन्हा आंदोलनाची हाक देत आहेत. त्यामुळं पुन्हा भुजबळ विरुद्ध जरांगे पाटील असा संघर्ष उभा राहणार हे स्पष्ट आहे. यात आता भुजबळांना मंत्री करून आपली मुख्य वोट बँक दुखावण्याची अजित पवारांची अजिबात इच्छा नाहीये. त्यामुळं जर भुजबळांना मंत्रिमंडळात घेतलं नाही तर मराठा समाज थोडा तरी सुखावेल. आणि अजित पवारांचा शरद पवारांसोबत जो राष्ट्रवादीच्या मराठा वोट बँकसाठी संघर्ष सुरू आहे, ती मराठा वोट बँक स्वतःकडे खेचण्यात अजित पवारांना यश येईल. हे गणित अजित पवारांनी मांडलेलं दिसतंय. हे झालं एक कारण. पण भुजबळांना डावलण्यामागं ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये जो पूर्वापार चालत आलेला सुप्त संघर्ष आहे ते सुद्धा एक कारण आहे. कारण जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अविभक्त पक्ष होता तेव्हाही ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्यात एक संघर्ष होता. त्याची चर्चा राष्ट्रवादीच्या सर्कलमध्ये अनेकदा होत होती. मग आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ajit pawar राष्ट्रवादीमधून बाहेर पडल्यानंतर छगन भुजबळ त्यांच्यासोबत का गेले? तर त्याचं कारण साधं आहे. एकतर भुजबळांना त्यांच्या मागे लागलेला चौकशांचा ससेमिरा सोडवायचा होता. कारण भुजबळांचं वय पाहता, त्यांची प्रकृती पाहता या वयामध्ये जेलमध्ये राहणं त्यांना जमणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इतकी वर्ष सत्तेत राहिल्यानंतर नेत्यांना सत्तेची ऊब हवी हवीशी वाटते. तशी ती भुजबळांना सुद्धा हवी होती. त्यांना या दोन्ही गोष्टी मिळण्याची संधी अजित पवारांच्या बंडाच्या रूपाने मिळाली आणि ते अजित पवारांसोबत गेले हे उघड आहे. हीच गोष्ट त्यांनी राजदीप सरदेसाईच्या पुस्तकासाठी दिलेल्या मुलाखतीत सुद्धा मान्य केली आहे. पण मंत्रिपद नाकारलं जाणं हेच भुजबळांच्या आक्रमक पावित्र्याचं एकमेव कारण आहे का? तर तसं नाही आहे. अजित पवारांसोबत बाहेर पडल्यानंतर भुजबळांना मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्या चौकशाही थंड बस्त्यात गेल्या. पण शरद पवारांसोबत असताना पक्षाच्या निर्णय प्रक्रियेत भुजबळांना एक वेगळं स्थान होतं. पक्षाच्या बाबतीत कोणताही निर्णय घेताना त्यांना विचारात घेतलं जात होतं. पण नव्या राष्ट्रवादीचे ajit pawar अध्यक्ष झाल्यानंतर पक्षाचे सगळे निर्णय ajit pawar, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे या त्रिकोणात व्हायला लागले आणि आपण निर्णय प्रक्रियेच्या बाहेर फेकलो गेलो याची जाणीव भुजबळांना हळूहळू व्हायला लागली. याची भुजबळांना पहिल्यांदा जाणीव करून देणारं प्रकरण होतं राज्यसभेच्या उमेदवार निवडीचं. सातारा लोकसभेची जागा ajit pawar गटानं भाजपला सोडली. त्या बदल्यात त्यांना एक राज्यसभेची खासदारकी देण्यात आली. जरांगे पाटलांना शिंगावर घेतल्यानंतर आपल्याला येवल्यातून निवडणूक जड जाईल याची जाणीव भुजबळांना झाली होती. त्यामुळे या राज्यसभेच्या जागेवर आपल्याला संधी मिळावी अशी भुजबळांची इच्छा होती. पण त्या जागेवर वाईचे आमदार मकरंद पाटलांचे भाऊ नितीन पाटलांना संधी मिळाली. ही गोष्ट भुजबळांना आवडली नसली तरीही त्यांनी तो निर्णय मान्य केला आणि ते शांत राहिले. त्यानंतर भुजबळांची कोणतीही तयारी नसताना त्यांना लोकसभेची निवडणूक लढण्यासाठी सांगण्यात आलं.
मराठा फॅक्टरमुळं विरोधी वातावरण तयार झालं होतं. त्यामुळं लोकसभा लढण्यासाठी भुजबळ अजिबात इच्छुक नव्हते. पण शहांचं नाव सांगून अजित पवारांनी त्यांना लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी कन्व्हिन्स केलं. भुजबळसुद्धा निवडणुकीच्या तयारीला लागले. पण उमेदवारी जाहीर व्हायला लागणारा वेळ बघता आपल्याला उमेदवारी द्यायचं नेत्यांच्या काही मनात दिसत नाही हे भुजबळांनी ओळखलं आणि निवडणुकीतून माघार घेतली. तेव्हा ते नाराज असल्याचं त्यांनी सूचकपणे दाखवून दिलं आणि महायुतीला या नाराजीचा अनेक जागांवर तोटा सहन करावा लागला. त्यानंतर आणखी एक राज्यसभेची जागा रिक्त झाली. त्यावेळीही भुजबळ इच्छुक होते. लोकसभेला महायुतीची झालेली वाताहत पाहता विधानसभा लढवायला नको असं त्यांना वाटणं साहजिक होतं. पण ऐनवेळी भुजबळांना डावलून सुनेत्रा पवारांना उमेदवारी दिली गेली आणि तुम्ही राज्यात थांबण्याची गरज आहे, तुमची इथं पक्षाला गरज आहे, त्यामुळे तुम्ही विधानसभा लढवा असं त्यांना सांगण्यात आलं. एवढ्या विपरीत परिस्थितीत भुजबळ विधानसभा लढले आणि निवडूनसुद्धा आले. महायुतीची सत्ता देखील आली. आता भुजबळांना मंत्रिपद मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात होतं, पण त्यांना डावलण्यात आलं आणि त्यांच्याऐवजी मकरंद पाटलांना मंत्रिपद मिळालं. आता हे तेच मकरंद पाटील आहेत ज्यांच्या भावासाठी भुजबळांना राज्यसभा नाकारण्यात आली होती. आता यावेळी पक्षानं मकरंद पाटलांच्या भावाला राजीनामा द्यायला लावतो आणि तुम्ही राज्यसभेवर जा असं भुजबळांना सांगितलं. यावेळी मात्र भुजबळांचा संयम सुटला. मी कोणाच्या हातचं खेळणं नाही आहे असं म्हणत त्यांनी बंडाचं हत्यार उपसलंय. पण ते खरंच राष्ट्रवादी सोडतील का, तर सध्या तशी काही शक्यता दिसत नाही आहे. कालच्या सभेत त्यांनी घाईघाईत उडी मारणार नाही असं म्हणत ते सध्या तरी पक्ष बदलणार नाहीत, पण भविष्यात बदलू शकतात असं सुचवण्याचा प्रयत्न केला. हा त्यांचा दबावाचा भागसुद्धा असू शकतो. पण त्यांनी जर पक्ष बदलला तर त्यांच्यासमोर काय पर्याय आहेत? तर पहिला पर्याय म्हणजे शरद पवारांकडे परत जाण्याचा. पण भुजबळांची मराठा विरोधी अशी झालेली प्रतिमा बघता sharad pawar त्यांना परत घेतील का याबद्दल प्रश्नचिन्हच आहे. दुसरा पर्याय म्हणजे उद्धव ठाकरे गटाचा. पण उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचं भवितव्य काय असेल याची सध्या तरी कोणाला कल्पना नाही आहे. त्यामुळं भुजबळ ठाकरेंसोबत जाण्याची रिस्क घेतील का हा प्रश्नच आहे. तशीच काहीशी अवस्था काँग्रेसची आहे. आणि या तिन्ही पक्षांकडे भुजबळ गेले तर त्यांच्या बंद झालेल्या फाईल पुन्हा उघडल्या जातील हे सर्वांनाच माहिती आहे. मग भुजबळांसमोर पर्याय उरतो तो भाजपचा. भाजपचा D N A O B C आहे असं भाजप जाहीरपणे सांगत असतो. त्यामुळं भुजबळांसारख्या ओबीसी नेत्याला सोबत घ्यायला भाजप तयार होऊ शकतो. सोबतच बंद झालेल्या फाईल पुन्हा उघडल्या जाणार नाहीत याची सुद्धा शाश्वती मिळू शकते. दुसरीकडे जरांगे पाटलांचं आंदोलन पुन्हा सुरू होतंय, त्यामुळे त्यांना शिंगावर घेणारा ओबीसी चेहरा भाजपला हवाय. त्यामुळं भुजबळ भाजपसोबत जाण्याची शक्यता जास्त आहे.
फक्त आता फुलेंचे विचार घेऊन भाजपसोबत कसं जायचं हा भुजबळांसमोरचा मोठा प्रश्न असणार आहे. आता हे सगळं विश्लेषण ऐकल्यानंतर भुजबळ पक्षांतर करतील असं तुम्हाला वाटतं का? आणि त्यांनी पक्षांतर केलं तर ते कोणत्या पक्षात जातील असं तुम्हाला वाटतं, हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि logicalsiddhant या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.